नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कागल येथील वेदांत केवा हर्बल सेंटरमध्ये मी गोरक्षनाथ कालेकर आपणा सर्वांच्या समोर आता एक व्हिडिओ या ठिकाणी, एक अनुभव या ठिकाणी शेअर करतोय. माझ्यासमोर या ठिकाणी आमचे मित्र आहेत जे लिंगनूर येथील आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
माझे नाव समीर धोंडराम चव्हाण.
समीर चव्हाण.
राहणार लिंगनूर, तालुका कागल.
लिंगनूर, कागल तालुक्यातील लिंगनूर येथील तुम्ही आहात. तर तुमच्या मुलग्याचा एक प्रॉब्लेम होता.
मुलग्याचा एक प्रॉब्लेम होता म्हणजे त्याला डोक्याला अशी आग उठायची आणि त्याचं ते असा केस असं उपटायचा आग उठल्यामुळे.
काय होता?
त्याचं बरेच असं दाखवलं दवाखान्यात, पण असं असं केव्हा कंपनीचं असं मी प्रोडक्ट एक वापरलं, त्याच्यामुळं त्याचा रिझल्ट चांगला आला. हिलिंग स्प्रे वापरल्यानंतर त्याच्या डोक्याची जी आग उठत होती ती पूर्ण कमी झाली आणि पूर्ण जवळपास आता एक महिन्याचा, एक दीड महिना झालं हिलिंग स्प्रे मी वापरलेला आहे, डोसक्यात स्प्रे मारून केलेला आहे, ते त्याचा रिझल्ट चांगला आलेला आहे.
डोक्यात पूर्णपणे आग उठत होते.
आग उठते पूर्णपणे. आग त्याची
तुम्ही इतर इतर हॉस्पिटलमध्ये पण ट्रीटमेंट केली होती?
लोकल डॉक्टरमध्ये पण दाखवून बघितलं, हॉस्पिटलमध्ये पण दाखवून बऱ्याच दाखवले. 2-3 वर्षाला माझा प्रॉब्लेम होता मुलाला, त्यामुळे ते मला डोसक्यात एक टेन्शन होते की बाबा काय झाले, काय झाले, त्याचं काय ते निदान गावातच नव्हतं.
पण किंवा कंपनीचा हिलिंग स्प्रे घेतल्यामुळं पूर्णपणे
पूर्णपणे केव्हा कंपनीचा हिलिंग स्प्रे वापरल्यामुळे मला 100% रिझल्ट त्याचा चांगला मिळालेला आहे.
Okay, thank you. मित्रांनो, किंवा कंपनीचा हेलिंग स्प्रे जो आपल्या बॉडीची pH level maintain करतो, बॅलन्स करण्यावरती तो जास्त ॲक्टिव्ह चांगल्या पद्धतीनं काम करतो. यांच्या मुलग्याचा जो प्रॉब्लेम होता, वय वर्ष
7, 8, 7.
8 वय त्याचं होतं आणि संपूर्ण म्हणजे डोक्यामध्ये चावल्यासारखं व्हायचं, आग उठायची आणि तो केस उपटत होता. पण जेव्हा मी चेकअप केलं आणि चेकअप केल्यानंतर त्यांना जेव्हा आपल्या कंपनीचा प्रोडक्ट दिला हिलिंग स्प्रे आणि तो वरून ते मारत होते, त्यांनी पोटातून या औषध त्यांना ते पाण्यातून घ्यायला सांगितलं होतं, तर त्याचा आलेला रिझल्ट असा आहे की एक महिना फक्त झालेला आहे आणि 3 वर्ष ज्या प्रॉब्लेममुळं ते टेन्शनमध्ये कुटुंब होतं, आज टेन्शन फ्री आहे किंवा कंपनीच्या हिलिंग स्प्रेमुळं. या हिलिंग स्प्रेसाठी आपण किंवा कंपनीच्या कोणत्याही डिस्ट्रीब्युटरशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.